राधे राधे, जय श्रीमन्नारायण. प्रिय भक्तांनो, आपणा सर्वांना वसंत पंचमी अर्थात सरस्वती पूजेच्या अनंत शुभेच्छा. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सन 2026मध्ये वसंत पंचमी म्हणजेच सरस्वती पूजा कधी साजरी केली जाणार आहे, 23 जानेवारी की 24 जानेवारी? पूजा कशी करावी, व्रत कधीपासून कधीपर्यंत ठेवावे, पारण कधी करावे, या दिवशी माता सरस्वतीची आराधना. राधे राधे, जय श्रीमन्नारायण. प्रिय भक्तांनो, आपणा सर्वांना वसंत पंचमी अर्थात सरस्वती पूजेच्या अनंत शुभेच्छा. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की सन 2026मध्ये वसंत पंचमी म्हणजेच सरस्वती पूजा कधी साजरी केली जाणार आहे, 23 जानेवारी की 24 जानेवारी? पूजा कशी करावी, व्रत कधीपासून कधीपर्यंत ठेवावे, पारण कधी करावे, या दिवशी माता सरस्वतीची आराधना कशी करावी आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, फक्त मुले किंवा विद्यार्थीच सरस्वती मातेची पूजा करू शकतात का, की कुटुंबातील सर्व सदस्यांनी पूजा करणे आवश्यक आहे? या सर्व प्रश्नांची संपूर्ण माहिती आपल्याला या एकाच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून भक्तांनो, विनंती आहे की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा, कारण वसंत पंचमी हा सण वर्षातून फक्त एकदाच येतो आणि आपले जीवन सुंदर व सुसंस्कृत करण्यासाठी थोडा वेळ काढणे आवश्यकच आहे. भक्तांनो, माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला आपण माता सरस्वतीचा प्रकट दिन म्हणून साजरा करतो, कारण याच दिवशी ज्ञान, कला आणि संगीताची देवी माता सरस्वती प्रकट झाली होती. तिने सृष्टीत वाणी, बुद्धी आणि संगीताचा संचार केला. पुराणकथेनुसार ब्रह्मदेवांनी सृष्टीची रचना केल्यानंतर वातावरणातील शांतता भंग करण्यासाठी जल शिंपडले. त्या जलातून वीणा धारण करून माता सरस्वती प्रकट झाल्या. तेव्हापासून हा दिवस त्यांचा जन्मोत्सव आणि वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक मानला जातो. वसंत पंचमी हा केवळ एक सण नाही, तर हा विद्या, विवेक, संस्कार आणि चेतनेच्या जागृतीचा पवित्र दिवस आहे. हा तो मंगल प्रसंग आहे जेव्हा स्वतः माता सरस्वती आपल्या भक्तांच्या जीवनात प्रवेश करते, विशेषतः त्या घरांमध्ये जिथे पालक आपल्या मुलांच्या भविष्यासाठी मनापासून चिंतित असतात. आजच्या काळात आपण धन, पद आणि प्रतिष्ठेची खूप चिंता करतो, पण विद्या या मुळाला पोषण देणे विसरतो. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की जर एखाद्याला माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर त्याच्यावर माता सरस्वतीची कृपाही असणे आवश्यक आहे, कारण माता सरस्वती केवळ शिक्षणाची नव्हे तर ज्ञान आणि बुद्धीची देवी आहे. ज्ञान व बुद्धीशिवाय जर एखाद्याला धन मिळाले तरी सरस्वतीच्या कृपेअभावी तो आपले सर्वस्व गमावतो. शास्त्रात म्हटले आहे, ज्याच्याकडे विद्या, ज्ञान आणि बुद्धी नाही त्याच्याकडे धन टिकत नाही आणि विद्येशिवाय मिळालेले धनही लवकर नष्ट होते. म्हणजेच सरस्वतीच्या कृपेशिवाय लक्ष्मी स्थिर राहत नाही. म्हणून भक्तांनो, आपण स्त्री असाल किंवा पुरुष, वय कितीही असो, व्यवसाय काहीही असो, या वसंत पंचमीला माता सरस्वतीची पूजा नक्कीच करावी.
भक्तांनो, सन 2026मध्ये पंचमी तिथीची सुरुवात 23 जानेवारी 2026 रोजी रात्री सुमारे 2 वाजून 28 मिनिटांवर होईल आणि तिथीची समाप्ती 24 जानेवारी 2026 रोजी रात्री 1 वाजून 46 मिनिटांवर होईल. उदय तिथीच्या आधारावर सरस्वती पूजा शुक्रवार 23 जानेवारी 2026 रोजीच साजरी केली जाईल. तसेच भक्तांनो, 23 जानेवारी 2026 रोजी सरस्वती पूजेसाठी सकाळपासूनच शुभयोग तयार होत आहेत. सूर्योदयानंतरचा काळ विशेषतः पूजेसाठी अत्यंत शुभ मानला जातो.
बसंत पंचमी हा दिवस अत्यंत फलदायी मानला जातो. सकाळी सुमारे 7 वाजल्यानंतर ते दुपारपर्यंत पूजा, वंदना, जप, नवीन कार्याची सुरुवात आणि विद्यारंभ यांसारखी शुभ कामे केली जाऊ शकतात. कारण हा दिवस अबूज मुहूर्त मानला जातो. म्हणजेच या दिवशी कोणत्याही शुभ कार्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नसते, कारण स्वतः काळही या दिवशी शुभ होतो. या दिवशी जर श्रद्धा आणि निष्ठेने काही शास्त्रमान्य उपाय केले तर माता सरस्वतीच्या अपार कृपेने आयुष्यात मोठे सकारात्मक बदल घडून येतात. म्हणून हा विषय शेवटपर्यंत ऐकणे महत्त्वाचे आहे. हे समजून घेणे आवश्यक आहे की बसंत पंचमी केवळ लहान मुलांचा सण नाही, तर प्रत्येक वयोगटातील व्यक्तीसाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. कारण विद्या आणि बुद्धीची साधना आयुष्यभर चालू असते. या दिवशी लहान मुले आणि मोठी दोघांनीही माता सरस्वतीची पूजा करावी. मात्र विशेषतः मुलांचा सहभाग महत्त्वाचा मानला जातो. अनेक वेळा असे होते की मोठी माणसे स्वतः पूजा करतात आणि मुलांना केवळ प्रसाद देऊन बाजूला ठेवतात. पण या दिवशी मुलांना पूजेच्या प्रक्रियेत सामील करणे अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा मुले स्वतः मंत्र म्हणतात, फुले अर्पण करतात किंवा पुस्तक अर्पण करतात, तेव्हा त्यांचे मन शुद्ध होते, एकाग्रता वाढते आणि विद्येप्रती श्रद्धा निर्माण होते. त्याचवेळी मोठी माणसे श्रद्धा आणि संयमानं पूजा करतात तेव्हा घराचे वातावरण सात्विक बनते आणि त्याचा सकारात्मक परिणाम मुलांवर होतो. बसंत पंचमीच्या दिवशी मुलांकडून शांतपणे वंदना करून घेणे, त्यांच्या हातून देवीला अर्पण करून घेणे, चांगले संकल्प करवून घेणे आणि प्रेमळ वातावरण ठेवणे विशेष फलदायी मानले जाते. जेव्हा मोठी माणसे आपल्या आचरणातून मार्गदर्शन करतात आणि मुले आपल्या निरागस भक्तीने पूजेत सहभागी होतात, तेव्हा बसंत पंचमीचे खरे महत्त्व प्रकट होते आणि माता सरस्वतीची कृपा संपूर्ण कुटुंबावर राहते. शास्त्रांनुसार वर्षातून एक दिवस विद्येला विश्रांती द्यावी असे सांगितले आहे. जसे मनुष्य सतत परिश्रम केल्यानंतर विश्रांती घेतो, तसेच विद्येच्या देवीला देखील एक दिवस विश्रांती दिली जाते. म्हणूनच बसंत पंचमीच्या दिवशी मुलांना अभ्यासासाठी जबरदस्ती केली जात नाही. या दिवशी पुस्तके, वह्या, पेन आणि अभ्यासाची सामग्री माता सरस्वतीच्या चरणी ठेवून त्यांची पूजा केली जाते. यामुळे विद्येचा अपमान होत नाही, तर विद्येचा सन्मान होतो. जे पालक हे रहस्य समजून घेतात त्यांच्या मुलांच्या बुद्धीत अद्भुत तेज दिसून येते.
या दिवशी पिवळे वस्त्र परिधान करण्यामागेही विशेष कारण आहे. पिवळा रंग वसंत ऋतूचे प्रतीक आहे. हा रंग आनंद, ऊर्जा आणि ज्ञान दर्शवतो. पिवळे वस्त्र परिधान केल्याने सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. म्हणून या दिवशी काळे, निळे किंवा अतिशय गडद रंग टाळावेत. पिवळे वस्त्र उपलब्ध नसल्यास हलका केशरी किंवा फिकट पिवळा रंगही योग्य मानला जातो. घरात या दिवशी बसलेल्या अवस्थेतील माता सरस्वतीची मूर्ती किंवा चित्र असणे अत्यंत शुभ मानले जाते. उभी मूर्ती घरात ठेवली जात नाही, कारण बसलेला स्वरूप स्थैर्य आणि शांतीचे प्रतीक आहे. माता सरस्वती हंसावर विराजमान असतात, जो विवेकाचा प्रतीक आहे. याचा अर्थ जीवनात योग्य आणि अयोग्य यातील फरक ओळखणे आवश्यक आहे. हीच शिकवण माता सरस्वती आपल्या भक्तांना देतात. काही ठिकाणी बसंत पंचमीला फगवा असेही म्हणतात. या दिवशी पुआ, अबीर आणि धान्याला विशेष महत्त्व आहे. ही केवळ परंपरा नसून त्यामागेही आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे.
पूजेच्या मागे भाव असतो. पुआ हे मधुरतेचे प्रतीक आहे, अबीर आनंदाचे प्रतीक आहे आणि धान्य समृद्धीचे प्रतीक आहे. जेव्हा आपण हे सर्व आईला अर्पण करतो, तेव्हा आपण तिच्याकडे अशी प्रार्थना करतो की आमच्या जीवनात मधुरता, आनंद आणि समृद्धी सदैव राहो. एक अतिशय महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर तुमच्या घरी लहान मुले असतील, तर या दिवशी त्यांचा अन्नप्राशन, विद्यारंभ किंवा जिभेवर ओम लिहिण्याची परंपरा केली जाऊ शकते. हे सर्व कार्य अबूज मुहूर्तात येतात, म्हणून यासाठी वेगळा मुहूर्त पाहण्याची गरज नसते. माता सरस्वतीच्या कृपेने मुलांचे जीवन योग्य दिशेने पुढे जाते. भक्तांनो, जर एखाद्या मुलाची परीक्षा सुरू असेल आणि अभ्यास करणे आवश्यक असेल, तर आईकडे क्षमा याचना करून पुस्तक हातात घेता येते. परंतु सामान्य परिस्थितीत या दिवशी अभ्यासाला थोडा विराम देणे हेच श्रेष्ठ मानले जाते. हा नियम भीतीने नव्हे, तर श्रद्धेने पाळला जातो. जिथे श्रद्धा असते, तिथे फळ नक्की मिळते. चला भक्तांनो, आता आपण वसंत पंचमीची शास्त्रप्रमाणित पूजाविधी जाणून घेऊया. लक्षात ठेवा भक्तांनो, पूजेचे फळ सामग्रीवर नव्हे, तर भावावर अवलंबून असते. भाव शुद्ध असेल, मन निर्मळ असेल आणि श्रद्धा खरी असेल, तर थोड्याशा सामग्रीतही माता सरस्वती अतिशय प्रसन्न होतात. वसंत पंचमीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठून सर्वप्रथम स्नान करावे. शक्य असल्यास कोमट पाण्यात थोडेसे गंगाजल मिसळून स्नान करा. स्नानानंतर स्वच्छ पिवळे वस्त्र परिधान करा. वस्त्र नवीन असणे आवश्यक नाही, परंतु स्वच्छ आणि श्रद्धेने परिधान केलेले असावे. यानंतर घरातील पूजास्थळ नीट स्वच्छ करा. जिथे माता सरस्वतीची स्थापना करायची आहे, तिथे पिवळे कापड अंथरा, कारण पिवळा रंग वसंत आणि विद्येचे प्रतीक आहे. आता माता सरस्वतीची बसलेली मूर्ती किंवा चित्र श्रद्धेने स्थापित करा.
मूर्ती किंवा चित्रासमोर दीप प्रज्वलित करा. दीप अंधारातून प्रकाशाकडे नेते, जसे विद्या अज्ञानातून ज्ञानाकडे नेते. दीप लावताना मनात अशी भावना ठेवा की माता आमच्या जीवनातील अज्ञानाचा अंधकार दूर करो. यानंतर सर्वप्रथम श्री गणेशांचे स्मरण करा, कारण गणेश पूजनाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. मनात ओम गम गणपतये नमः या मंत्राचे स्मरण करा आणि पूजा निर्विघ्न पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करा. यानंतर माता सरस्वतीचे ध्यान करा. डोळे बंद करून अशी कल्पना करा की शुभ्र वस्त्र परिधान केलेली, वीणा धारण केलेली, हंसावर विराजमान माता सरस्वती तुमच्या समोर बसले आहेत आणि करुणेने तुमच्याकडे पाहत आहेत. आता मातेला पिवळी फुले अर्पण करा. त्यानंतर चंदनाचा टिळा लावा, अक्षता अर्पण करा आणि धूप अगरबत्ती दाखवा. धूपाचा सुवास परिसर शुद्ध करतो आणि मन एकाग्र करतो. यावेळी घरामध्ये कोणताही गोंधळ किंवा आवाज नसावा.
हे असणे आवश्यक आहे. विशेषतः मुलांना शांत भावनेने पूजेमध्ये सहभागी करून घ्या. आता भोगाबद्दल बोलूया. भक्तांनो, वसंत पंचमीच्या दिवशी पुवा या पदार्थाला विशेष महत्त्व सांगितले गेले आहे. पुवा मैद्याचा असो, रव्याचा असो किंवा गव्हाच्या पिठाचा असो, तो श्रद्धेने बनवलेला असावा. यासोबतच मातेला अबीर, धान्य, नारळ आणि विशेषतः बोर यांचा भोग नक्की अर्पण करा. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की माता सरस्वतीला बोर अत्यंत प्रिय आहेत. जसे गणपती बाप्पांना मोदक प्रिय आहेत, तसेच माता सरस्वतीला बोर प्रिय आहेत. जर बोर उपलब्ध असतील तर नक्की अर्पण करा, जरी 2 किंवा 4च का असेनात. यानंतर मुलांची पुस्तके, वह्या, पेन, पेन्सिल आणि जर एखादे वाद्य असेल तर तेही मातेसमोर ठेवा. ही केवळ एक परंपरा नाही, तर हा भाव आहे की आपण आपले ज्ञान, कला आणि बुद्धी मातेला अर्पण करत आहोत. हे सर्व मुलांकडूनच करून घेणे श्रेष्ठ मानले जाते, कारण हा सण मुख्यतः त्यांचाच आहे. आता माता सरस्वतीच्या मंत्राचा जप करा. ओम ऐं सरस्वत्यय नमः. या मंत्राचा जितका जमेल तितका जप करा. हा बीज मंत्र आहे आणि बुद्धी जागृत करतो. जप करताना डोळे बंद ठेवा आणि मन स्थिर ठेवा. कोणतीही घाई करू नका. हा वेळ मातेशी संवाद साधण्याचा आहे. यानंतर सरस्वती वंदना किंवा कोणतीही स्तुती श्रद्धेने म्हणा. सूर मधुर असो किंवा नसो, त्याचा फरक पडत नाही. भाव शुद्ध असणे महत्त्वाचे आहे. माता सरस्वती भावाची देवी आहे. जेव्हा आपण हात जोडून आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करता, तेव्हा ती प्रार्थना कधीही व्यर्थ जात नाही. पूजेनंतर माताजींची आरती करा. आरतीच्या वेळी घरातील सर्व सदस्य एकत्र असावेत आणि मुलांना पुढे ठेवा. आरतीनंतर प्रसाद वाटा. लक्षात ठेवा, प्रसाद सर्वात आधी मुलांनाच द्यावा, कारण हाच या सणाचा खरा उद्देश आहे.
आता त्या गोष्टींबद्दल बोलूया ज्या वसंत पंचमीच्या दिवशी चुकूनही करू नयेत, कारण असे केल्यास माता सरस्वती रुष्ट होऊ शकते. या दिवशी मुलांना ओरडू नये, त्यांना अभ्यासासाठी जबरदस्ती करू नये. हा दिवस विद्येला विश्रांती देण्याचा दिवस आहे. पूजेनंतर पुस्तके आदराने एका ठिकाणी ठेवा, त्यांना जमिनीवर टाकू नका. कोणत्याही प्रकारची नकारात्मक बोलणे, भांडण किंवा अपशब्द टाळा. जर त्या दिवशी एखादी स्त्री रजस्वला अवस्थेत असेल तर तिने मातेला स्पर्श करू नये, मात्र मनात श्रद्धा ठेवू शकते. फळे किंवा तयार भोग घरातील इतर सदस्य मातेसमोर अर्पण करू शकतात, यामध्ये कोणताही दोष नाही. भक्तांनो, वसंत पंचमीचा सण आपल्याला हे शिकवतो की जीवनात केवळ धन नव्हे, तर विद्या, विवेक आणि संस्कार हेच खरे धन आहे. ज्या घरात माता सरस्वतीचा वास असतो तिथे अज्ञान, कलह आणि अविवेक टिकत नाही. शेवटी माता सरस्वतीसमोर हात जोडून हीच प्रार्थना करा, हे माता, आमच्या मुलांची बुद्धी उजळवा, त्यांना योग्य मार्ग दाखवा, त्यांना सुसंस्कारी बनवा आणि आमच्या घरात सदैव ज्ञानाचा दिवा तेवत राहू.